कालचा फोन झाल्यामुळे हे आजच हजर आहे आणि ते कधीच फोन उचलत नाही. त्यांनी त्यांनी बोलावा.
हे दवाखान्यातले औषधे सरकारी जनावरांच्या हे औषधं सुद्धा विकले जाते आहे.
कोण आहे इथे दादा?
तुमचा टायमिंग सांगा ना सर. सर सर तुमचा टायमिंग सांगा.
हा टायमिंग काय आहे तुमचा? नऊ ते साडेचार टाइम आहे ना, तोपर्यंत थांबायला पाहिजे ना इथं.
तुमच्या बरं तुमच्या कंपाऊंडरनं इथं येणं, उभं राहणं, हजर राहणं काम आहे किंवा नाही?
तुम्ही ना आरोपी आरोपी डॉक्टर
काल काय आजी वारली होती, नेमकी चाललंय काय तुमच्यावाले?
यांना फोन केला, हे म्हटले माझे मामा वारले त्याच्यामुळे मला यायला जमणार नाही.
टाळा ठोकून द्या बर का, दवाखान्याला टाळा ठोकून द्या, जाऊ द्या.
काल फोन केला, काल म्हणे माझी आजी वारली.
त्याच्यापेक्षा ना हे बंदच करून टाका.
काल आता तसाही तसाही काही फायदा नाही लोकांना
त्याच्यापेक्षा हे डायरेक्ट बंद.
शिका मारायचं होतं गायला शिका नाही म्हणलं शिका माराया आले नाही.
त्याचा.
आज पंधरा दिवसांनी मी आज पाहतोय.
तुमची एक रुपयाची किंवा दहा रुपयाची वीस रुपयाची पावती द्यायला पाहिजे ना
नाही, पावती नसते त्याचं, ते ऑनलाईन रजिस्टरला ऑनलाईन म्हणते रजिस्टरला लिहिलेलं असतं यांचं.
ऑनलाईन. मग ते कसं दाखवता तुम्ही? मग रजिस्टरला काय माहिती तुम्ही चाळीस रुपये घेतले का एक रुपये घेतलाय?
सामाजिक कार्यकर्ते की गावाला जर एखादा पशुवैद्यकीय दवाखाना आहे आणि जर दवाखाना.
गावात पैसा नाही, गावात पुढारी नाही, गावात कुणीच नाही का? ट्रस्ट कुठे गेली? ट्रस्टला पैसा येतो, पैसा जातो कुठं?
ट्रस्टीने किंवा गावपुढाऱ्यांनी दखल घेतली नाही तर सोमवारी संध्याकाळी म्हणजे सोमवारी संध्याकाळी रात्री अकरा वाजता कंप्लीट देवीच्या मंदिराला सुद्धा टाळे ठोकण्यात येतील. मंगळवारी कोणत्याही प्रकारचं देवीचं दर्शन घडलं जाणार नाही.
ओके, नमस्कार मित्रांनो, Rajyog News या युट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहेत. आपण आज अकोले तालुक्यातील निंब्रळ गावी आलेलो आहोत आणि या निंब्रळ गावामध्ये एक अतिशय धक्कादायक घटना घडलेली आहे. आज शनिवार आहे आणि शनिवारच्या दिवशी तुम्ही बघू शकता मारुतीचं मंदिर आहे आणि मारुतीच्या मंदिराला अक्षरशः ह्या तरुण मुलांनी टाळे ठोकलेले आहे. हे बघा, आपण पाहूया या ठिकाणी एक एक टाळा नाही परंतु दोन दोन टाळे ठोकले. आणि शनिवारचा दिवस जर म्हणलं गेलं तर प्रत्येक हा प्रत्येक व्यक्ती कुठंतरी शनीला मानणार आहे, मारुतीला मानणार आहे आणि या ठिकाणी येतो आणि दर्शन घेत असतो. परंतु या गावकऱ्यांनी म्हणजेच ह्या तरुण मुलांनी अतिशय धक्कादायक ही बाब आपल्या पुढे आलेली की त्यांनी अक्षरशः या मंदिराला टाळे ठोकले. का टाळे ठोकले थोडंसं या गावकऱ्यांकडून जाणूया. काय परिस्थिती आहे, म्हणजे आज निंब्रळमध्ये ह्या मंदिराला टाळे ठोकल्याचं कारण काय?
कारण म्हणजे एक कारण एकच आहे. आज गेली चार आठ दिवसापासून आम्ही सर्व तरुण एकत्र जमून मारुती मंदिराचं वरचं काम असेल त्याच्या वारंवार सांगून सुद्धा झालेलं नाहीये. त्याच्यावरची माती, घाण, कचरा, गवत गवत एवढ्या प्रमाणात होतं का ते गुडघ्या एवढं होतं. शेवटी त्यांना सांगून त्यांना नाही काढता आलं, शेवटी तरुणांनी काढलं ते. आणि पर्याय म्हणून हे डागडुजी एक मंदिर गळत, <clears throat> काचा फुटलेले आहेत, बोर्ड अक्षरशः जळालेले आहेत, एकदम भयानक परिस्थिती. मंदिर अख्खं वल्लय, पाण्याने वल्ल भरलेलं आहे. आणि पुढाऱ्यांचं, ट्रस्टीचं अजिबातही लक्ष नाही या मारुती मंदिराकडं. आणि जाणून बुजून नाविलाजाने आम्हाला हे टाळे ठोकायची वेळ आलेली. बरं, एक काम नाही ना, पुढाऱ्यांकडं एवढी चांगली सत्ता असताना, ट्रस्ट चांगली असताना, आपल्या आज हे समाज मंदिर आहे, वर्ष झाले
चांगली सत्ता असताना म्हणजे नक्की काय, कोणाला म्हणताय तुम्ही, नक्की कोण पुढारी आहे,
पुढारी आता पुढारी भरपूर आहेत.
कोण आहे?
राजू डावरे म्हणा, यशवंत आबाळे म्हणा, अरुण गायकर आहे, गंगाधर नलवडे, अनिल वाघचौरे, असे चांगले चांगले, बरं ट्रस्टी सुद्धा चांगले चांगले माणसं आहे सगळी. उमेश टावरे असेल. आज हे वर्ष झालंय सभा मंडपाचं काम चालू आहे, अक्षरशः लिकेज आहे, ते समोर पाहू शकता लिकेज आहे, काम अक्षरशः आता बंद पडलेलं आहे. टाकी आहे दलित वस्तीची, ती सुद्धा लिकेज आहे.
किती दिवसापासून चालू आहे सभा मंडपाचं काम?
वर्ष आज गेली वर्षभरापासून सभा मंडपाचं काम चालू आहे. टाकीचं दोन वर्षापासून आम्ही सांगितलेलं आहे त्यांना, टाकीची दुरुस्ती करा, नळ व्यवस्थित करा, पाणी आजूबाजूला वेस्टेज जाऊ राहिले, त्याची कोणाला काळजी नाही.
हा, बोल बोलत राहा. आज बघितलं गेलं तर तुमचा सगळा तरुण वर्ग आज या ठिकाणी उपस्थित झालाय, काय सांगाल? म्हणजे बोला बोला बोला, तुम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलात, काय म्हणजे हा वर्ग ज्यावेळेस येतोय इथं आणि या अशा घटना घडल्या जातात, काय नक्की याला कारणीभूत कोण?
आमचा जो अं, सरकारी दवाखाना आहे जनावरांचा, पशुवैद्यकीय, तिथं प्रथ प्रथम श्रेणीचा दवाखाना आहे. तिथला कुठं कुठल्याही प्रकारची सेवा भेटत नाही आणि त्या दवाखान्याला डॉक्टर पण नाही आहे.
प्रथम श्रेणीचा दवाखाना आहे आणि त्याला डॉक्टर नाही. कोण डॉक्टर आहे या ठिकाणी?
आता डॉक्टरच नाही येते, फक्त एक कंपाऊंडर येत आहे, ते पण दुपार दुपारी एक नंतर गायब राहतात. आणि जर समजा
काय कंपाऊंडरचं काय नाव आहे?
अं, राजू नायकवाडी. अं, दररोज अं, काही ना काही कारण, मग आपण फोन केला दुपारनंतर तर मग एक दिवस म्हणे मामा वारले, आता काल म्हणे आजी वारली. मग काय करायचं बा, समजा इमर्जन्सी जनावरांना काय झालं तर कोण याला जबाबदार कोण आहे?
नक्कीच बऱ्याच वेळा या गावामध्ये काही वेगवेगळ्या प्रकारच्या घटना घडल्यात आणि हे गाव जर म्हणलं गेलं तर म्हाळादेवी आणि निंबळ हे जोडून गाव येतं. अंबिके मातेचं मंदिर या ठिकाणी आहे, देवस्थान चांगली ट्रस्ट आहे, तरी पण हा आरोप होतोय, काय नक्की सत्य आहे?
तसं सांगायला पाहिले तर गावामध्ये अं, जवळजवळ जवळ आसपास सर्व निकृष्ट दर्जाची कामं झालेली आहेत. त्यांना वारंवार सांगून सुद्धा कुठल्याही प्रकारची ते दखल घेत नाही. त्यांना आम्ही तीन दिवसापासून सांगतोय का मारुती मंदिराचा असा असा प्रॉब्लेम आहे, असा असा गावात असा असे प्रॉब्लेम आहे, एकही पुढे लक्ष द्यायला आला नाही.
या सभा मंडपाचं सध्या काम चालू आहे, तुम्ही म्हणताय गावात कोणी लक्ष द्यायला तयार नाही, परंतु सभा मंडपाचं काम चालू आहे. कोणी दिला हा सभा मंडप?
हा सभा मंडप किरण लांबटे यांनी दिला.
आणि पाठीमागचं जे गळत आहे ते सभा मंडप कोणी दिलं?
ते भाऊसाहेब खा- माजी ब- पहिले खासदार होते भाऊसाहेब वाकचौरे, आता तेच आहे, त्यांनी दिलाय तो पहिले.
बाबा, काय अपेक्षा आहे आपल्या?
माझी अपेक्षा आहे
बोला.
मारुती मंदिर, अहो तिकडे कुत्रे बसतात, गो गाणवती, देवीच्या मंदिराला माणूस आहे कामाला, दोन दोन माणसं तिथे आहे. त्या टायमाला दोन दोन वा- वाघ होता आणि म- अं, याचं नाव काय, प्रभू गायकर, परत एकनाथ शिंदे. आणि मारुतीच्या देवळाला कुत्रे हाकाच्या इकडे कुणी त्याला वारस नाही. कोण वारस आहे इकडं? कोणीच नाही.
पुढारी असतील, कोणी असो पुढारी, त्यांनी मारुती मंदिराकडे लक्ष द्यायचं, सभा मंड मंडपाकडे लक्ष द्यायचं. ते मंगल कार्यालय बांधलंय, त्याला पाणी सुद्धा मारेल नाहीये.
कोण ठेकेदार कोण आहे या मंडपात?
सुनील धुमाळ.
काय म्हणजे तुमचा हा एवढा
हो, मला अजून बोलायचंय. हे आमचं सभा मंडप हे समाज मंदिर, तिथे खेळण्या होत्या, सगळं होतं. या गावातल्या पुढाऱ्यांनी कोण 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 काय जुगारीचा अड्डा, कोणी गावानी कोणी चावी दिली कोणच्या ग- गावचं मंदिर एकलेच आहे का का गावाचं आहे? कोणचं आहे मंदिर मला सांगा. हा, संपलं.
बघा, म्हणजे या गावामध्ये जुगारीचा अड्डा सुद्धा चालतो. निंबळ गाव आणि ह्या गावामध्ये जो काही जुगारीचा अड्डा चालतो या ठिकाणी हा म- असं ऐकलं जातंय का हा मारुतीचं मंदिर आहे, याचं तोंड सुद्धा पूर्वमुखी आहे, काही याची घटना घडलेली काय सांगाल का?
हम्म. नाही सांगते ना बाबा काही आता.
अरे
म्हणजे आजपर्यंत जे वयस्कर माणसं आहे त्यांचं असं म्हणणं आहे का जे आपण मारुतीचं मंदिर, मारुतीचं तोंड जे पूर्वमुखी केलंय, त्यानंतरच्या ज्या घटना झाल्यात, अकरा बारा घटना अशा झाल्यात का आत्महत्या झाल्यात किंवा मोठे संकट गावावरती आले. हे जे जुने जाणकार माणसं आहेत त्यांचं हे म्हणणं झालेलं आहे. आणि आताही जे तरुण वर्ग आहे तर त्यांचं वयस्कर माणसांचं ऐकल्यानंतर त्यांचं असं म्हणणं येत आहे की जे आपलं मंदिर होतं त्याच जागेवरती मंदिर आपण बांधलं पाहिजे, कारण की असूनही या मंदिराची अशी अवस्था झालेली आहे, लिकेज आहे, आतमध्ये लिकेज किंवा इथं दारू वगैरे होतात, तर जेवणाची जी व्यवस्था इथंच केली जाते. इथं.
मित्र, या ठिकाणी जी काय दलित वस्ती आहे, या दलित वस्तीच्या ठिकाणी या ठिकाणी जुगारीचा अड्डा चालतो. या ठिकाणी जे काही जुने जाणते जे लोक आहेत, सहकारी आहेत, वास्तूच राहणारे लोक आहेत, त्यांनी अक्षरशः या दलित वस्ती जे काही मंदिर आहे याला आता टाळा ठोकलेला आहे. म्हणजे कुठंतरी या ठिकाणी जुगार बंद झाली गेली पाहिजे हा एक प्रामुख्याने या लोकांचा एक उद्देश आहे. आणि आजपासून या हनुमान मंदिराला सुद्धा आणि ह्या जुगारीच्या मंदिराला सुद्धा या ठिकाणी टाळा लागलाय. म्हणजे प्रामुख्याने ही जी काही वस्ती आहे, समाज मंदिर आहे, या समाज मंदिरामध्ये समाजहिताच्या ऐवजी हे दुर् दुर्गुणाचे कामं या ठिकाणी चालतात, जुगारीचे कामं या ठिकाणी चालतात. अक्षरशः या गावकऱ्यांनी आणि ह्या तरुण वर्गाने ह्या मंदिराला अक्षरशः टाळ्या ठोकलेला आहे. या ठिकाणी मित्र, या ठिकाणी जे निमरळ गाव आहे, निमरळ गावाच्या ठिकाणी या ठिकाणी थोडेसे बघा, या ठिकाणी पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी वर्ग एक म्हणजे जिल्हा परिषदेच्या अंतर्गत पशुवैद्यकीय दवाखाना आहे आणि श्रेणी अंतर्गत एक नंबरचा दवाखाना या ठिकाणी श्रेणी एक नंबर आहे मित्र बघा. आणि हे जे काही या ठिकाणचा तरुण वर्ग आहे, तरुण वर्ग ॲक्शन प्लॅनमध्ये आलेला आहे. यांचा खूप मोठे यांनी दावे केलेले आहे की या ठिकाणी असलेले डॉक्टर या ठिकाणी खरंच येतीच नाही. काय खरंच डॉक्टर तुम्ही या ठिकाणी येते नाही, काय सांगा?
नाही, डॉक्टर आजपर्यंत पाहिलेच नाही, आज पहिल्यांदा आले.
बरं का?
काल त्यांना फोन केला ना, त्याच्यानंतर त्यांनी आज इथं पाहिलेलं आहे.
डॉक्टर येतीच नाही, आज पहिल्यांदा आले.
हो, कालचा फोन झाल्यामुळे हे आजच हजर आहे आणि ते कधीच फोन उचलत नाही. त्यांनी त्यांनी बोलावा. हा, समजा इमर्जन्सी जनावरांना काय झालं तर हे काय करणार आहे?
इथं कोणत्या प्रकारची सुविधा नाही, काहीच नाही.
हा? काय करणार आहे?
इथं कोणत्या प्रकारची सुविधा नाही, काहीच नाही. इथं जर काही स्कीम आली किंवा काही अं, आता पेराला बी बियाणे जर आले तर आम्ही म्हणजे गावच्या लोकांना फायदा नाही.
हा, मी सांगतो, मी बोलतो.
ते परस्पर बाहेर विकले जातात.
म्हणजे हे घरी नेते कुठं नेते माहित नाही.
हॅलो हा, हे दवाखान्यातले औषधे सरकारी जनावरांच्या हे औषधं सुद्धा विकले जाते आहे. शेतकऱ्यांना हे औषधं भेटू शकत नाही, डायरेक्ट नाही म्हणते आहे. जेवढे
जो काय जो काही या ठिकाणी आरोप करतायत हा शेतकरी वर्ग करतोय. साहेब, आपलं नाव काय?
डॉक्टर पांढरे.
डॉक्टर जे काही हा तरुण वर्ग आपल्यावर आरोप करतोय, काय सत्यता आहे, काय सांगा?
पांढरे. सर, माझ्याकडे अ, निंब्रळचा हा अतिरिक्त कार्यभार आहे. माझ्याकडे खरा चार्ज जो आहे तो विठ्याचा आहे. त्यामुळं मला इथं आठवड्यातनं अ, दोन दिवस यायचं असतं. त्यात
कधी आले तुम्ही? आजच दिसले. काल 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 दवाखाना बंद होता, परवाही बंद होता दवाखाना.
यांचा- असं आहे का तुम्ही या ठिकाणी कधी नाही?
एक ते दोन ते नंतर फ- दवाखाना बंद राहतो, त्याला कोण जबाबदार आहे?
यांचा
हा? कोण आहे इथं?
टायमिंग सांगा ना सर.
हा, टायमिंग काय आहे तुमचा?
सर, तुमचा टायमिंग सांगा.
नऊ ते साडेचार टाइम आहे ना.
तुमच्या बरं तुमच्या कंपाऊंडरनं इथं येणं, उभं राहणं, हजर राहणं काम आहे किंवा नाही?
थांबायला पाहिजे ना तुम्ही ना- आरोपी आरोपी डॉक्टर गेल्यापासून तुम्ही आज पहिल्यांदा दिसले तुम्ही आज.
काल काय होतं तुमचे? काल का काल दुःख दवाखाना बंद का होता?
तुम्ही आजच हा.
समस्त सगळ्यांचं म्हणणं एकच आहे.
आणि ज्या वेळेला फोन केले तुम्ही एक सुद्धा फोन उचललेला नाही.
ठिकाणी येत नाही, तुमच्या काय अतिरिक्त भार आहे हा, तुम्ही विठ्याला आहे, परंतु या ठिकाणी नियुक्ती कोणाची?
हा. फोन उचला तुम्ही फक्त. अतिरिक्त असला तरी.
नियुक्ती आता त्या मॅडम ज्या आहे त्या ट्रेनिंगवरती आहे सध्या. मग ते आल्यानंतर त्यांच्याकडे पूर्ण
किती दिवस झाले ते ट्रेनिंगवरती?
ते आता जवळजवळ चार महिने पाच महिने झाले.
मग पाच महिन्यापासून इथं डॉक्टरच नाही?
पाच महिन्यापासून आरो डॉक्टर होते पहिले.
आणि डॉक्टरला बदली होऊन किती दिवस झाले?
डॉक्टर जवळजवळ एक महिना झाला.
हा, महिनाभर मग
या ठिकाणी डॉक्टरच नाही.
एक महिन्यापासून डॉक्टर नाहीत.
महिन्यापासून.
मग ते कसं आहे, आता माझ्याकडे अति- अतिरिक्त असल्यामुळं मला दोन दिवस यायचं राहते.
फोन उचला फक्त.
कोणकोणते दिवस तुमच्या?
मंगळवार शनिवार.
हे बघा इथं लिहून ठेवलं, मंगळवार शनिवार.
हे कधी लिहिलं तुम्ही?
तेव्हा पण लिहिलं
नाही नाही, त्या वाराला सुद्धा फोन केलेला आहे मी.
मग इथं सहा दिवस सहा दिवस दवाखाना बंद का?
वार सुद्धा पाहून फोन केलेला आहे. त्यांना विचारा.
आलेलो आहे.
केलेला आहे का नाही? खरं बोलायचं तुम्ही. यांची घ्या मुलाखत.
हो, यांची यांची बाई.
या ना. ते आहे continue हा?
उडाउडीची उत्तर द्या, compounder आहे.
पुढे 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 नाईकवाडी परिचय.
पुढे या.
नाईकवाडी या ठिकाणी यांचा आरोप आहे का हे दवाखानाच बंद असतो, इथं कोणीच नसतं, काय सांगा?
निघून जाते रे कंपाऊंडर.
हा?
एक वाजता.
बरं, हजर होता. काल दवाखाना बंद का होता?
आमची आजी वारली.
परवा दिवशी तुम्ही सांगितलं मामा वारले होते.
परवा दिवशी दप्तर न्यायचं होतं ना अकोल्याला.
तुम्ही तर म्हणले मामा वारले होते.
दप्तर घेऊन गेलो मी.
कसे काय तुम्ही अं, प्रत्येक वेळेस तुमच्या सोल्युशन कारण उत्तर असतं. कालचं काय कारण?
आमच्याकडे रेकॉर्ड आहे का? तुम्ही
परत परवा दिवशी मामा वारले.
परवा दिवशी दप्तर घेऊन गेलो मी.
म्हणजे हे बोलताय मामा वारले.
तुम्ही तर म्हणता मामा वारले होते, काल म्हणता आजी वारली होती.
यांना फोन केला, हे म्हटले माझे मामा वारले, त्याच्यामुळे मला यायला जमणार नाही. काल फोन केला, काल म्हणे माझी आजी वारली.
बंदच करून टाका.
ते डायरेक्ट बंद.
नक्कीच म्हणजे या ठिकाणी जो काय आरोप या तरुण वर्गावर जो काय आरोप करताय जवळपास एक महिन्यापासून
घ्या,
लोक वैतागलेले.
ते म्हणजे माझा सुद्धा फोन नाही उचलत. ते म्हणे माझा नाही फोन, मी बोर्डा लावणार आहे सरपंच सुद्धा मला म्हणे.
हो डॉक्टर, तुम्ही एकच विचार करा. आज जाऊ द्या, तुम्ही डॉक्टर आहे, एक गाई आहे, तिचं पालन पोषण, तिचं सगळं खाद्य सगळं केलं, आज पंधरा लिटर दूध देते समजा गाई.
काय राहते खाली
तुम्ही सांगा, आठवड्यात जर तिचं खाद्य आणि दूध जर काढलं, शिल्लक शेण तरी हातात येतंय का?
गेल्या सहा महिन्यापासून वरून जे येणार जे आहे का?
मग तुम्ही सांगा, जर औषध
एकाही शेतकऱ्याला काहीच भेटलं नाही ना.
मग काय राहिलं खाली?
मग तुमचं ते येतं ते बाहेरच वाटलं जातंय.
इथं गावाला काहीच भेटत नाही. गावाला काही भेटत नाही.
दवाखाना प्रथम श्रेणीचा आपला.
आम्हाला एक तुमचं रजिस्टर दाखवा आतापर्यंत
ते काय येतं
यायला पाहिजे बुवा.
बरं का हो? तुमचं रजिस्टर आतापर्यंत कोणी कोणी नेलं रजिस्टर दाखवा तुम्ही.
टाळा ठोकून द्या
दाखवा रजिस्टर, तुम्ही रजिस्टर दाखवा.
तुम्हाला दहा लिटर आज
दाखवा तुम्ही रजिस्टर.
त्यांना औषधं विकिता तुम्ही.
सरळ सरळ आरोप आहे तुमच्यावर. सरळ आरोप आहे.
एक महिना झाला मी तुम्हाला काय
आतापर्यंत गावात तुम्ही किती जणांना दिलं आम्हाला दाखवा.
शिक्का मारायला.
बरं का, आतापर्यंत गावात
तुम्ही अजून येते शिक्का मारायला.
माझ्याकडे
एक पंधरा दिवस झाले, दोनच मिनिटं.
पंधरा दिवस झाले शिक्का मारायला बोलावलं तुम्ही आज गाठ पडली मावाली तुमची शिक्का मारायला.
दोनच मिनिटं थांबा, ऐका, दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं थांबा.
हा?
शिक्का मारायचा होता तुम्हाला?
हा, शिक्का मारायचा होता गायला शिक्का नाही म्हणलं शिक्का माराया आले नाही. आज पंधरा दिवसांनी मी आज पाहतोय.
म्हणजे आतापर्यंत शिक्का मारायचा
मारलाच नाही गायला शिक्का.
कालचा फोन जो झाला ना, त्याच्यामुळे एवढे हजर आहे इथं, नाही तर इथं कुत्रे राहत नाही.
हे
मी सांगतो तुम्हाला. आणि
काल फोन केल्यामुळे, काल यांना फोन केल्यामुळे हे सतर्क झाले.
आम्ही सतरा बारा गाया घरी न्यायच्या आणि आणायच्या का?
काल आहे ना बंद करायचं म्हणून सांगितलं होतं.
किती बाऱ्या गाया आणायच्या आणि न्यायच्या?
डॉक्टर सुद्धा आज हजर आहे.
म्हणून आज मुद्दाम सगळे हजर
आज दवाखाना सुद्धा उघडला गेला नसता.
तुमचं तोंडच अजून पाहिलं नाही मी, आजच दिसले तुम्ही.
मी तुम्हाला बघितलंय, पण तुमच्या गोठ्यावर आलेलो आहे, मला माहिती.
ते कधी ते मागच्या वर्षी झाले तुम्ही.
बरं, ते जाऊ द्या, त्या सोडून.
लेझर आहे का मॅडम? लेझर लेझर आहे का इथं?
मॅडम तुम्ही बाहेर.
लेझर लेझर आहे का जे दररोजची तुमची जे चालतं?
हा, ते रजिस्टर आणा तुम्ही, दाखवा आम्हाला किती नेलं आमच्या गावाला आणि आम्ही
थोडंसं आता अ, प्रत्यक्षित जो काय आरोप होतोय या डॉक्टरांना होतो
हा.
कोण आले होते
इथे या ठिकाणी अ, वास्तव्यात राहणारे जे काही सहकारी आहे त्यांच्यावर आरोप होतोय. गावकरी खरंच आरोप करताय, परंतु या ठिकाणी असं संबोधलं जात आहे की पंधरा पंधरा दिवस झाले शिक्का घ्यायचा आहे, फक्त शिक्का सुद्धा या ठिकाणी मिळत नाही. या ठिकाणी लेझर आहे,
नाव लिहितो असं हे काय दिलं ते लिहितो.
वीस रुपये कशाचे घेता तुम्ही?
दिनांक बावीस
सत्तावीस तारीख आहे, पंचवीस तारीख आहे, चोवीस तारीख आहे.
हा.
मधली सव्वीस तारीख कुठे गेली?
ज्या दिवशी नेलं त्याच दिवशी नेलं.
मग मध्ये सव्वीस तारखेला कोण झालं नाही का?
हा.
सव्वीस तारखेला तुम्ही हजर नाही.
तुम्ही आजर नाही, तुम्ही गायब होते. इथं दोन दिवस गायब, इथं गायब.
मला एक सांगा, तुम्ही हे बघा, तुम्ही हे नावं लिहून घेता, औषधं देता, वीस रुपये कशाचे घेता तुम्ही?
वीस रुपये तसं नाही, एक गायला दहा रुपये केस पेपर आपला.
त्याची पावती
पावती आता ते मॅडम त्यांच्या का
मग तुम्ही वीस रुपये कशाचे घेता? दोन मिनिटं, तुम्ही वीस रुपये कशाचे घेता?
दहा ते पंधरा वर्ष झाले पाहतोय, कोणालाही पावती अजूनपर्यंत दिली नाही इथं.
दवाखाना सरकारी ना?
केस पेपर अजून नाही भेटला.
दवाखाना सरकारी
तुम्ही घेतले आतापर्यंत आमच्याकडून.
दवाखाना सरकारी ना तुमचा? वीस तर तुमची एक रुपयाची पावती यायला पाहिजे का नाही?
डॉक्टरांना सांगा, बोला नाही डॉक्टर आहे ना. डॉक्टर डॉक्टरांकडे
वीस रुपये घेतले.
वीस रुपये माझ्याकडून घेतले चार पाच वेळा.
वीस रुपये नाही घेतले.
माझ्याकडून घेतले, मग मी आहे ना.
काय पैसे जास्त घेतात?
तुम्ही दहा रुपये एक रुपये घेता, बरोबर?
एक रुपये नाही,
ऐका ना तुम्ही, माझं म्हणणं ऐका ना, एक रुपये घेता, वीस रुपये घेता किंवा चाळीस रुपये घेता.
कधी चाळीस रुपये आमच्याकडून
डॉक्टर माझ्या संग बोला तुम्ही, तुम्ही एक रुपये घेता, वीस रुपये घेता किंवा दहा रुपये घेता, बरोबर?
हे नाही पण
जे घेता तुम्हाला शासकीय तुमची एक रुपयाची किंवा दहा रुपयाची वीस रुपयाची पावती द्यायला पाहिजे ना.
नाही, पावती नसते त्याचं, ते ऑनलाईन रजिस्टर
ऑनलाईन मग ते कसं दाखवता तुम्ही?
रजिस्टरला लिहिलेलं असतं.
रजिस्टरला काय माहिती तुम्ही चाळीस रुपये घेतले का एक रुपये घेतलाय?
ते गेले कुठे त्यांना काय माहिती?
गेले कुठं मग?
ते गेले कुठे त्यांना काय माहिती? तुमच्या खिशात गेले का वरती सरकार गेले?
आम्हाला तरी पावती पाहिजे ना. आम्हाला दहा रुपयाची का वीस रुपयाची पावती पाहिजे.
सरकार जायचा proof काय तुमच्याकडे?
या ठिकाणी खूप मोठे मोठे आरोप केले जात आहेत आणि या तरुण मुलांनी आता या दवाखान्याला अ, जोपर्यंत डॉक्टर येत नाही तोपर्यंत टाळा ठोका निर्णय घेतलेला आहे. आणि हा निर्णय म्हणजे गेली कित्येक दिवसापासून या ठिकाणी जो काही दवाखाना होता या दवाखान्यामध्ये कोणताही अ, डॉक्टर नाही आणि विशेष म्हणजे दुधाची परिस्थिती आपण सर्व जाणतात का दुधाला काय भाव मिळतो आणि इथले जे काही निंबळ गावचे श्रेणी वन असा हा दवाखाना आहे पशुवैद्यकीय, परंतु या ठिकाणी कोणी येत नाही आणि हे शेतकऱ्यांचे हाल होता. गेली पंधरा पंधरा दिवस झाले या ठिकाणी शिक्का मारण्यासाठी सुद्धा शेतकरी आतुर आहेत, परंतु कुठेतरी त्यांना पेनिंगसाठी किंवा त्याच्या विम्यासाठी त्यांना शिक्का गरजेचा असतो, पण इथं कोणी येत नाही असा आरोप या ठिकाणी केला जातोय. नक्की यावर कुठेतरी प्रश्नचिन्ह निर्माण होतोय की आरोग्य व्यवस्थेवर अकोले तालुक्याच्या प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. नक्की अकोले तालुक्याची आरोग्य व्यवस्था ही नक्कीच अ, डगमळीत झालेली आहे हा आरोप होतोय. आणि अक्षरशः या तरुण मुलांनी आज हा सरकारी दवाखाना, पशुवैद्यकीय सरकारी दवाखाना हा याला टाळे ठोकण्याचा या ठिकाणी निर्णय घेतलाय. नक्कीच जोपर्यंत त्यांचे अ, या ठिकाणी डॉक्टर येत नाही तोपर्यंत आम्ही हा टाळा ठोकणार नाही असा त्यांनी निर्णय घेतलेला आहे. हा?
डॉक्टरची गरज आहे, प्रथम श्रेणी दवाखाना आहे तो, डॉक्टरची अत्यंत गरज आहे इथे.
हा, इथल्या वस्तू इथंच
कधी येणार तो, त्याच्यामुळे आम्ही टाळे ठोकत आहे.
नक्कीच म्हणजे आज जे काही टाळे या ठिकाणी ठोकण्याचा निर्णय या मुलांनी घेतलेला आहे. हे मुलं कोणत्याही पक्षाचे नाही, हे कोणतेही कार्यकर्ते, हे सामाजिक हिताचे कार्यकर्ते आहे. गावात प्रत्येक गावामध्ये असे तरुण कार्यकर्ते आहे की जेणेकरून गावाचा अ, कायापालट व्हावा, गावाची मंदिरांची व्यवस्था असेल, दवाखान्याची व्यवस्था असेल, आरोग्याची व्यवस्था असेल, पाण्याची असेल, रस्त्यांची असेल, या सर्व योजना सुधारल्या पाहिजे हे या गावकऱ्यांचं म्हणणं आहे.
या ठिकाणी टाळा ठोकण्याचा निर्णय घेतलाय. अनेक सामाजिक कार्यकर्ते की गावाला जर एखादा पशुवैद्यकीय दवाखाना आहे आणि जर दवाखाना असून सुद्धा या ठिकाणी त्याची सेवा मिळत नाही, या ठिकाणी हॉस्पिटल असून सुद्धा या ठिकाणी मरीजांना कुठेतरी उपचार मिळत नाही.
ती चावी काढून घे, चावी काढून घे,
थोडक्यात या जे काही पशुवैद्यकीय शेतकरी आहेत त्यांना या ठिकाणची सेवा मिळत नाही, म्हणून या तरुण मुलांनी गावाच्या पशुवैद्यकीय दवाखान्याला टाळे ठोकलेले आहे.
सेपरेट काढून घे चावी.
कुठपर्यंत टाळे ठोकले जात आहेत की जोपर्यंत आम्हाला डॉक्टर मिळत नाही. बघूया नक्कीच हे जे काही मुलांनी केलं ते योग्य आहे का नाही योग्य आहे, खाली कमेंट करून सांगा. धन्यवाद.
आज सर्वात आज सर्वात महत्वा आज सर्वात महत्वाचा मुद्दा मुकुटाचा.
अरे एवढे पण नाही.
देवीचं मंदिर, ट्रस्ट, गाव, तसा हा मुकुट नियमाने गावच्या थ्रोच व्हायला पाहिजे होता. तिराईत माणूस येतो, देवीला मुकुट देतो, ही कुठली पद्धत? गावात पैसा नाही, गावात पुढारी नाही, गावात कुणीच नाही का? ट्रस्ट कुठे गेली? ट्रस्टला पैसा येतो, पैसा जातो कुठं? आज तिघा जणांनी पैसे दिले मुकुटासाठी, दोनच नाव ओपन होतात, जगन देशमुख, भाऊराव खोत. नेमके हे दोन कोण आम्हालाही माहित नाही, ट्रस्टीला माहित नाही, गावाला माहित नाही. मुकुट दिलाय कोणी, घातलाय कोणी आणि कधी घातला हे माहित नाही. ज्यावेळेस बाजूला कळतं त्यावेळेस दोनच नाव ओपन होत्या, तिसरं नाव गुपित का राहतं? ते पैसे कुठे गेले? आज वर्ष झाले, एक लाख एक हजार रुपये दिलेले आहेत. आज आम्ही नाही, नाव तर आज आज आम्ही ओपन नाही करणार.
काय नाव काय त्या तिसऱ्या नावाचं नाव?
आम्हाला त्यांच्या तोंडून नाव ऐकायचंय. आम्हाला त्या ट्रस्टीकडून, ट्रस्टीत जे तेरा जण आहेत, तेरा जणांपैकी चार जणांना विचारण्यात आलं आमचं, तर आम्हाला माहित नाही म्हणे. दोन ज्यांनी दिलाय त्यांचंही नाव माहित नाही, तिसऱ्याचं तर माहितीच नाही.
पण गाव विकास कामासाठी जर एखादा त्रयस्थ व्यक्ती भावनेपोटी जर मुकुट देत असेल तर अडचण काय?
नाही, अडचण काहीच नाही आम्हाला, पण आम्ही गावात तरुण उपलब्ध तरुण आहेत ना, ट्रस्टीने सांगायला पाहिजे का मुकुट बनवायचंय. गाव आहे ना समर्थ त्याला बनवायला. पुन्हा फुलाची पाकळी आज दोन दोन रुपये जरी गोळा केले तरी मुकुट होणार होता.
म्हणजे ट्रस्टी गावाला विकासात घ्या म्हणजे विश्वासात घेत नाही का?
ट्रस्ट ही ना गावात एकाही तरुणाला का बुजुर्ग माणसाला का सर्वसामान्यांना अजिबात विश्वासात घेत नाही. काय चाललंय हे ट्रस्ट इथल्या चार दोन लोकांमध्येच चाललंय.
कोण आहे ट्रस्टी अध्यक्ष आणि कार्यकर्ते?
ट्रस्ट अध्यक्ष देवीदास गायकर आहे, त्यालाही विचारायला माहित नाही मुकुट आले का नाही हे माहित नाही त्याला, हे नाव कोण आहे हे माहित नाही. आणि उप उपाध्यक्ष आहे तो तर म्हणते गावातच नाही.
मग हे कोण पाहतं सगळं?
हे ट्रस्टीत कोण पाहतं हेच गावाला माहित नाही. मुकुट कोणी आणलाय, कोणच्या थ्रू आला हे सुद्धा माहित नाही, बसलाय कधी हे माहित नाही. जे ज्यावेळेस तुम्हाला मुकुट आज महत्वाचं आहे, देवीचं श्राद्ध आहे, आज जागृत देवस्थान आहे, आणि ते जर तुम्ही असं अंधारात आणून मुकुट बसवित असेल याला उपयोगच नाही ना.
तुमच्या अपेक्षा काय नाही?
अपेक्षा काय, ज्यावेळेस मुकुट आला ना तो मुळे ज्यावेळेस आणला तुम्ही तो चुकीचा आणला. ज्यावेळेस तुम्हाला बनवायचा आहे त्याची गाव मिटिंग व्हायला पाहिजे, गावात ट्रस्टीची मिटिंग व्हायला पाहिजे का बाबा मुकुट बनवायचा आहे. हा, ज्यावेळेस गाव इच्छुक नसेल, पुढारी जर गावातले इच्छुक नसेल त्यावेळेस तो तिरायताने दिला, आनंद आहे ना त्याच्यात. पण गाव समर्थ असताना तुम्ही तिरायतो काय घातला गाव जर सर्व, हे तिसरं नाव ओपन का केलं नाही?
आता जे व्हायचं ते झालं, आता काय करायचं?
प्रश्न बरखास्त करायचे आहे.
काय काय
ट्रस्टच बरखास्त करायची.
हे जे आता संदीप भाऊ झाले, अमित वडेकर झाले, अजय वाकचौरे झाले, हे सगळे तरुण अं, मित्र माझे जे पुढे आलेत, हे खास गावचा विकास जी ट्रस्ट आहे आता, जी ट्रस्ट सगळ्यांचं म्हणणं असं आहे की जे ट्रस्टीने आजपर्यंत कोणालाच अं, विश्वासात घेतलं नाही, हिशोब पाणी दाखवलं नाही, तर तो जो अं, हिसाब आहे ट्रस्टीचा तर तो त्यांनी मिटिंग घेऊन लावावा, दाखवावा किंवा ही ट्रस्ट बरखास्त करावी, हेच सर्वांचं म्हणणं आहे.
म्हणजे बघा, अविश्वास दाखल केला जातोय. निमरळची जी काही देवी आहे या देवीवर जी काही ट्रस्टी आहे या ट्रस्टीनं जो काय हिशोब पाणी आहे योग गावापुढे कधीच सादर केलेला नाही आणि त्यांनी तो सादर करावा, अन्यथा ती ट्रस्ट बरखास्त करावा असं या तरुण वर्गाचं काम आहे, म्हणणं आहे.
फक्त कागद दाखवले.
सोमवारपर्यंत जर कोणत्याही प्रकारची दखल जर ट्रस्टीनी किंवा गावपुढाऱ्यांनी घेतली नाही,
परत घ्या पहिल्यापासून.
ट्रस्टीनी किंवा गावपुढाऱ्यांनी दखल घेतली नाही तर सोमवारी संध्याकाळी म्हणजे सोमवारी संध्याकाळी रात्री अकरा वाजता कंप्लीट देवीच्या मंदिरात सुद्धा टाळे ठोकण्यात येतील. मंगळवारी कोणत्याही प्रकारचं देवीचं दर्शन घडलं जाणार नाही. हा शेवटचा अल्टिमेट फक्त हे गाव पुढारी आणि ट्रस्टीसाठी हा डायरेक्ट शेवटचा निर्णय सर्व तरुणांनी घेतलेला आहे इथं.
बघा, ह्या निमरळ गावामध्ये जुगारीचे अड्डे चालतात. या निमरळ गावामध्ये आमदार किरण लहामटे यांच्या माध्यमातून या ठिकाणी सभामंडप झालेला आहे. या ठिकाणी जो दवाखाना आहे परंतु तो आरोग्य व्यवस्था आहे त्या सरकारी दवाखान्यामध्ये जो काही पशु संवर्धनाचा मार्फत जो काही दवाखाना या ठिकाणी उघडला गेला आहे, या ठिकाणी कोणीही डॉक्टर नाही आहे आणि ज्या ठिकाणी तो कंपाऊंडर आहे तो कंपाऊंडरसुद्धा या ठिकाणी येत जात नाही, तो कधी येतोय कधी नाही येत, कोणीतरी वारला अशा पद्धतीने उडाउडीचे उत्तर दिले जातात. म्हणजे आरोग्य व्यवस्था या ठिकाणी या तालुक्यामध्ये खरंच कुठंतरी निचकामी झालेली आहे, परंतु शोभाशोभीच्या वस्तू या ठिकाणी चालतात. या गावामध्ये बघितलं गेलं तर जुगार आणि दारू याचे अड्डे या ठिकाणी सुरू झाले. नक्की याला कारणीभूत कोण आहे? परंतु प्रत्येक गावामध्ये ना हा तीन प्रकारचा एक वर्ग असतो. एक सत्ताधारी पक्षाचे कार्यकर्ते असतात, दुसरे विरोधातले कार्यकर्ते असतात, तिसरे म्हणजे ज्यांना सत्तेशी घेणं नाही आणि राजकारणाशी घेणं नाही परंतु समाजहिताचे काम करणारे असे प्रत्येक गावात एक तरुण आहे, त्यांना वाटतं की आपल्या गावाचा विकास झाला गेला पाहिजे, परंतु आपले गावातले जे काही प्रॉब्लेम आहे ते प्रामुख्याने राजयोगच्या माध्यमातून आपण आपल्यापर्यंत या सत्ताधारी लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. नक्की याच्यावर कुठेतरी विचारविनिमय व्हावा. दोन वर्षापासून वर्षापासून चाललेला हा जो सभामंडप आहे याच्यावर आतापर्यंत काही फरशी पण नाही. याचा जो काही ठेकेदार आहे या ठेकेदाराचं काम सुद्धा अनकम्प्लीट आहे. फक्त या ठिकाणी दिखावा चालू आहे. हे काम कधी कंप्लीट होणार किंवा या ठेकेदारांना कोणाचा चाप राहिलेला आहे का नाही, याच्यावर कोणाचा दबाव आहे की नाही, किंवा गाव पुढारी जे आहेत या गाव पुढाऱ्यांचं लक्ष आपल्या गावावर आहे की नाही, हे अतिशय चोखपणे आपल्या पुढं मांडणं निश्चित आहे. क्रमप्राप्त आहे. प्रतिनिधी संदीप दातखे, Rajyog News, अकोले.